धक्कादायक गुन्हा, पत्नीच मामा सोबत अफेयर, पतीच्या हत्येचा उघडा झालेला कट. शहर जालना, तारीख पूर्णांक 5 शतांश एप्रिल. शहरात काल रात्री घडलेली एक हृदयद्रावक घटना आता चर्चेचा विषय ठरत आहे. एका विवाहित महिलेने आपल्या रक्ताच्या नात्यातल्या मामासोबत अनैतिक संबंध ठेवत पतीच्या हत्येचा कट रचल्याचे समोर आले आहे. ही घटना समोर येताच संपूर्ण परिसर हादरून गेला असून पोलिसांनी अत्यंत कौशल्याने तपास करत या गुन्ह्याचा पर्दाफाश केला आहे. घटनेचा तपशील. ही धक्कादायक घटना शहरातील एका वसाहतीत घडली. एका मध्यमवर्गीय कुटुंबात पती, पत्नी आणि त्यांचा एक लहान मुलगा असे तीनजण राहत होते. बाहेरून पाहता हे कुटुंब अतिशय सुखी वाटत होते. पती एका खासगी कंपनीत नोकरी करत होता, तर पत्नी गृहिणी होती. मात्र मागील काही महिन्यांपासून या कुटुंबातील वातावरण बदलू लागले होते. शेजारी आणि नातेवाईकांच्या म्हणण्यानुसार पती पत्नीमध्ये वारंवार वाद होत होते. या वादांची कारणं कोणालाच स्पष्ट नव्हती, पण नातं ताणलेलं होतं हे सर्वजण जाणत होते. संधीचा लाभ घेतला मामाने. पोलिसांच्या प्राथमिक तपासानुसार पत्नीच्या वडिलांच्या बहिणीचा मुलगा म्हणजेच तिचा मामा या महिलेच्या संपर्कात वारंवार येत होता. त्याचं घर दूर असलं तरी तो महिन्यातून 2-3 वेळा तिच्या घरी येत असे. सुरुवातीला हे संबंध कुटुंबियांच्या नजरेतून सुटले, पण हळूहळू त्यांच्यातील जवळीक वाढत गेली. काही वेळा तो त्याच घरात थांबत असल्याचे देखील आढळून आले. पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेज, कॉल रेकॉर्ड्स आणि सोशल मीडियावरील चॅट तपासले असता दोघांमधील मैत्रीपेक्षा अधिकचे संबंध असल्याचे स्पष्ट झाले. ही माहिती मिळाल्यानंतर तपास अधिक खोलवर करण्यात आला. हत्येचा दिवस आणि परिस्थिती. हत्येच्या दिवशी म्हणजेच रविवारी पती घरीच होता. सकाळी त्याचा आणि पत्नीचं काही कारणावरून वाद झाला. दुपारी पत्नीने त्याला जेवणात झोपेचं औषध मिसळून दिलं. त्यानंतर जेव्हा तो गाढ झोपेत गेला तेव्हा ती स्वतःच फोन करून मामाला घरी बोलावते. घरात लहान मुलगा शेजारच्या घरी खेळत असल्याने दोघांनी मिळून बेहोश अवस्थेत असलेल्या पतीला गळा दाबून ठार मारलं. सुरुवातीला पत्नीने याला आत्महत्येचा देखावा देण्याचा प्रयत्न केला, पण पोलिसांच्या बारकाईच्या निरीक्षणामुळे गोष्ट उघडकीस आली. तपासाची दिशा आणि महत्त्वाचे पुरावे. घटनेनंतर पत्नीने शंका न येईल अशा प्रकारे आरडाओरडा करून शेजाऱ्यांना बोलावलं. तिने सांगितलं की पतीने आत्महत्या केली असून तिला काहीच माहिती नाही. मात्र पोलिसांना पाहिल्यापासूनच तिच्या हावभावांमध्ये विसंगती जाणवत होती. पोलिसांनी चौकशी सुरू केल्यावर प्रथम पत्नीची जबानी विरोधाभासी निघाली. तिच्या कॉल रेकॉर्डमध्ये गुन्ह्याच्या आदल्या रात्री आणि सकाळी मामाशी झालेली सलग बोलणी संशयास्पद वाटली. शिवाय घरात मिळालेले 2 कप जेवणाचे होते आणि त्या दोघांचा फिंगरप्रिंट तपासला असता दोघेही त्या दिवशी घरात होते हे स्पष्ट झालं. रक्ताच्या ठिपक्यांवरून उशावर आढळलेले पंजाचे ठसे आणि महत्त्वाचं म्हणजे बेडरूममध्ये लपवून ठेवलेले औषधाचे पुडके हे सर्व पुरावे मिळून गुन्हा सिद्ध करण्यात पोलिसांना यश आलं.
पोलीस कारवाई आणि अटक. सर्व पुरावे गोळा केल्यानंतर पोलिसांनी प्रथम पत्नीला अटक केली. तिच्यावर IPC 302 हत्या, 120 बी कट रचणे आणि 201 गुन्हा लपवण्याचा प्रयत्न अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. सखोल चौकशीत तिने गुन्ह्याची कबुली दिली. कबुलीनंतर लगेचच पोलिसांनी मामालाही अटक केली. तो काही काळासाठी फरार झाला होता, मात्र एका खास माहितीवरून त्याला दुसऱ्या जिल्ह्यातून पकडण्यात आलं. गुन्ह्याच्या मागील मानसिकता आणि हेतू. पोलीस तपासानुसार दोघांचे प्रेमसंबंध अनेक महिने सुरू होते. घरातील मोकळीक आणि जवळीक यामुळे हे संबंध अधिकच खोल गेले. मात्र पतीच्या उपस्थितीमुळे त्यांना स्वातंत्र्याने एकत्र राहता येत नव्हते. त्यामुळे या दोघांनी पतीला संपवण्याचा कट रचला. पत्नीने तपासादरम्यान सांगितले की तिला तिच्या पतीच्या संशयी स्वभावाचा त्रास होत होता, पण मुळात तीच बाहेरख्याली होती, हे नंतरच्या चौकशीत स्पष्ट झाले. शेजाऱ्यांची प्रतिक्रिया. या घटनेमुळे संपूर्ण वसाहतीत खळबळ उडाली आहे. हे कुटुंब आमच्या सोसायटीत शांत, साधं वाटायचं, त्या माणसाने इतका क्रूर अंत मिळावा हे आम्हाला आजही पटत नाही, असं शेजाऱ्याने सांगितलं. ही घटना केवळ नात्यांचं विघटन नाही, तर त्याहून अधिक धक्कादायक आहे. अशाच धक्कादायक आणि थरारक कथा ऐकण्यासाठी लगेच आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा.